सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक फार इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी नक्की पूर्ण पहा. तर लहानपणापासून मला असं कुतूहल वाटत होतं की देवी अंगात येणं हा नक्की काय प्रकार आहे, नक्की कशामुळे असं होत असेल. तर या विषयावर नंतर मी बरीच पुस्तकं वाचली आणि बरेच व्हिडिओज पाहिले, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की देवी अंगात येणे किंवा वारं अंगात येणे हा दैवी चमत्कार नसून तर ती एक प्रकारची मानसिक स्थिती आहे किंवा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. आणि हे सगळं कशामुळे होतं, तर पूर्वी किंवा आता देखील बऱ्याच स्त्रियांच्या मनातील भावना किंवा त्यांच्या मनातील इच्छा, आकांक्षा या अपुऱ्या राहतात, त्या बऱ्याच दिवस मनात साठून राहतात, दबलेल्या राहतात आणि अशा भावनांचा अचानक कधीतरी उद्रेक होतो आणि हा भावनांचा होणारा उद्रेक अशा स्वरूपात आपल्या समोर येतो. त्यांना कुटुंबामध्ये कुठलीही आपली गोष्ट मोकळेपणाने मांडता येत नाही किंवा कुठलीही गोष्ट आपल्या मनाप्रमाणे करून घेता येत नाही. तर ही गोष्ट मनाप्रमाणे करून घेण्याचा एक मार्ग त्यांना या स्वरूपात सापडतो आणि या आजारालाच हिस्टेरिया असं म्हटलं जातं. फक्त देवी अंगात येणे याच स्वरूपात हे दिसू शकेल असंही नाही. कधी कधी अचानक पेशंट्सला वेगळ्या आवाजात बोलणे किंवा कोणीतरी गळा दाबतंय असं वाटणे, श्वास घेण्यास त्रास जाणवणे. कधी आपण असं ऐकतो की कोणाच्या शरीरात भूताखेताचा प्रवेश झाला आहे, त्याला बाबाकडे घेऊन जायचं आहे, त्याला मंदिरात घेऊन जायचं आहे, त्याची ही शांती करायची आहे. तर असे प्रकार देखील हिस्टेरियाच्या प्रकारातच मोडतात. यामध्ये पेशंट श्वास घेताना त्रास होत आहे, धापा टाकत आहे, जोराने श्वास घेत आहे अशी लक्षणे दिसतात. कधी कधी पेशंट दुसऱ्याच व्यक्तीच्या आवाजात बोलतो, कधी कधी असंबंध बडबड करतो, मोठ्या मोठ्याने आवाज काढतो, इकडे तिकडे पळतो, त्याच्या शरीरावर त्याचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसतो. तर ही सर्व लक्षणे हिस्टेरियाची आहेत आणि हे देखील अशाच प्रकारे भावना दाबून कोंडून राहिल्यामुळे, कोणाशीही भावना व्यक्त न केल्यामुळे, अनेक वर्ष भावना दाबून राहिल्यामुळे होतो. आणि या आजाराला हिस्टेरिया असं नाव का देण्यात आलं? कारण पूर्वी या गोष्टी सहसा महिलांसोबत होत होत्या, महिलांच्या भावनांचा असा भावनिक कोंडमारा होत होता. आणि हिस्टर याचा अर्थ गर्भाशय, गर्भाशयाशी संबंधित हा आजार म्हणजे स्त्रियांशी संबंधित हा आजार असल्याने याला हिस्टेरिया असं नाव देण्यात आलं होतं. परंतु नंतर संशोधनातून आणि समोर आलेल्या केसेसमधून असं लक्षात आलं की फक्त महिलांमध्येच हा आजार होतो असं नाही, तर पुरुषांमध्ये देखील हा आजाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पुरुषांमध्ये देखील हा आजार आढळून येत आहे. पुरुषांच्याही भावना दाबून राहिल्यामुळे किंवा भावना कधी एक्सप्रेस न केल्यामुळे हा त्रास पुरुषांना देखील होऊ शकतो. त्यामुळे हिस्टेरियाचं नाव बदलून नंतर कन्व्हर्जन असं देण्यात आलं.
आणि आता त्याला कन्व्हर्जन या आजाराने मानसोपचार या नावाने मानसोपचार तज्ज्ञ ओळखतात आणि त्याचा इलाज करतात. आजारावर मानसोपचार तज्ज्ञांकडे वेगवेगळे औषधोपचार उपलब्ध आहेत. संमोहन प्रक्रिया, रेकी याचा देखील यामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो. मनशक्तीचा वापर करून एकाग्रता वाढवून या आजारावर मात करता येऊ शकते. त्यामुळे या आजारामध्ये फारसं घाबरण्यासारखं काही नाही, परंतु आजारी व्यक्तीला किंवा पेशंटला त्याच्या मनात नक्की काय भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. अटेन्शन सीकिंग हा देखील या मागचा कधी कधी हेतू असू शकतो. कुटुंबाचं एखाद्या व्यक्तीकडे दुर्लक्ष होत असेल, ती व्यक्ती एकटी पडत असेल तर कुटुंबाने आपल्यासाठी वेळ द्यावा, आपल्याकडे कुटुंबाचं लक्ष वेधलं जावं यासाठी देखील पेशंट आसुसलेला असतो आणि त्यामुळे देखील असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे कुटुंबातील व्यक्तींना पुरेसा वेळ देणं, त्यांच्याकडे पुरेसं लक्ष देणं हे देखील या आजारावरचा एक उपचार असू शकतं. तर असेच वेगवेगळे इंटरेस्टिंग आरोग्यपूर्ण माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.